हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. मी आज इथं दुपारचा स्वयंपाक करायचा सकाळचा, तर दुर्वाला शाळेत सोडून आलते, तिला स्कूलला सोडून आले दुर्वाला. तर त्याच्यानंतर मी इथं म्हटलं चला स्वयंपाक करून घ्यावा. मला तर होता उपवास, पण बाकीच्यांना काही उपवास नाही. तर मी इथं गव्हाचं पीठ मळून घेतलं. मी कधी बी भाजी वगैरे काही करायच्या आधी मी पीठ मळून घेते, जे करून भिजल्या जातं, मग चपात्यासुद्धा खूप छान येतात गव्हाचं पीठ भिजल्यानंतर. आणि इथं मळण्यासाठी मी काही तेलाचा वगैरे वापर नाही केलेला. मी फक्त मीठ आणि पीठ घेतलं गव्हाचं आणि पाणी टाकून मळून घेतलं आहे आणि ते भिजण्यासाठी आता ठेवून देणार मी. ते इकडे माझं पीठ बी मळून झालं आहे. आता इथं शेपू घेतली मी, शेपूची सुकी भाजी करणार आहे, तर ती कट करून घेतली, बारीक अशी कट करून घेतली मी शेपूची भाजी. अशा पद्धतीनं कट करून घेतली आणि एक भांडं घेतलं आणि त्याच्यात टाकून घेतली आणि ती शेपू धुवून घेतली पाण्याने, चांगली 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. मग ही शेपू कट झाली करून आणि एकीकडे मी मसाला पण काढून घेतला, शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण काढून घेतलेले मी इथं. आणि ते बारीक आबडधोबड दळून घ्यायचे मिक्सरच्या भांड्याला. एकीकडे तेल घेतलं किटलीमध्ये काढून आणि कढई ठेवून गॅस पेटवून तेल टाकून घेतलं, त्याच्यात जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि ते शेपू धुवून घेतलेली ती मी त्याच्यात टाकून घेतली आणि चांगली अशी परतून घेतली. तुम्ही फोडणीला लसूणसुद्धा टाकू शकतात. मी दळायला टाकलं त्याच्यामुळे काही फोडणीला लसूण नाही टाकला. नंतर वाटण केलेला मसाला टाकून घेतला आणि चांगला हलवू घेतला शेपूची भाजी. त्याच्यावर झाकण ठेवून मग ते शिजण्यासाठी ठेवून दिली. एकीकडे म्हटलं त्याच्याबरोबर पातळ भाजी काय बनावे काय म्हणून उकडलेलं बटाटा होता आणि वाटण केलेला मसाला पण होता, खोबरं, शेंगदाणे आणि लसूण. तर मग मी तेच मग पातळ भाजी बनवली वशिक त्यांच्यासाठी. शेपूच्या भाजीला अधूनमधून हलत चालायचं, कारण की जे करून खाली टाकला जात नाही आणि चांगली अशी शिजवून द्यायची, परतून द्यायची. दुसरीकडे गॅस पेटवून पातेला ठेवून घेतला आणि त्याच्यात तेल टाकलं 2 वगळी. एकीकडे मसाले टाकून घेतले, मोहरी, जिरे, हळद आणि बटाटे टाकून घेतले उकडलेले, चांगले परतून घेतले तेलामध्ये. गरम मसाला टाकून घेतला, लाल तिखट टाकला थोडासा. त्याच्यानंतर वाटण केलेलं शेंगदाणे, खोबरं, लसणाचा कूट टाकून घेतला आणि पाणी टाकलं शिजण्यासाठी, थोडासा रस्सा धरला.
उकळी येऊस्तोवर गॅस फुल करायचा आणि मग मिडियम करायचा. इकडे शेपूसुद्धा शिजून झालेली आहे माझी. शेपूसुद्धा रेडी झालेली आहे. अजून थोड्या अशीच परतून द्यायची, त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. थोडंसं तेल टाकायचं वरून आणि चांगली अशी परतून घ्यायची तेलामध्ये. चांगली परतली की शेपूसुद्धा खायला खूप छान लागतं. शेपू रेडी झालेली. आता एकीकडे म्हटलं चपात्या करून घ्यावा आणि दुर्वाला पण आणायला जायचं, तर तिचा पण टाईम झाला तर तिची शाळा 1ला सुटते. झटपट अशा चपात्यासुद्धा रेडी करून घेतले मी. आणि माझं पीठ मळून ठेवलेलं होतं, खूप छान भिजलं जातं. आपण जेव्हा स्वयंपाक भाजी तेन करतो आपलं पीठसुद्धा खूप भिजल्या जातं आणि चपात्यासुद्धा खूप छान होतात. मी असा गोल उंडा करून घेते आणि तेल लावून घेते आणि एक बारीक उंडा घेते, त्यामध्ये भरून घेते पिठामध्ये आणि तो लाटून घ्यायचा. खूप छान अशी चपाती फुगल्या बी जाते आणि त्याचे पदर पण खूप पडतात चपातीचे. दोन्ही साईडनं आलटून पलटून लाटून घ्यायची, एक साईडनं नाही लाटायची, कारण की जे करून चपातीसुद्धा फुगत नाही. दोन्ही साईडनं लाटले तर चपाती छान अशी फुगते. तवा तापतो तेव्हा गॅस फुलच ठेवायचा आणि एकीकडे चपाती लाटून घ्यायची. आपण जेव्हा चपाती तव्यावर टाकतो, तवा तापेल राहतो तेव्हा गॅस कमी करायचा, जे करून चपाती खाली टाकल्या जात नाही आणि चपातीसुद्धा खूप छान अशी होते. जेव्हा तेव्हा तापेल नसतो आणि आपण चपाती टाकतो ना, ती चपातीसुद्धा अशी वातडल्यासारखी होऊन जाते, फुगत नाही आणि कडक होते ती, अशी माऊ आणि लुसलुशीत चपाती होत नाही. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. आधी एकदा तवा फुल तापून घ्यायचा चांगला आणि मग गॅस कमी करून चपाती भाजून घ्यायची. एकदम छान अशा चपात्या होता. अशा पद्धतीने सगळ्या चपात्या अशा लाटून घ्यायच्या आणि लाटताना कधी दोन्ही साईडनाच लाटून घ्यायच्या आहे, एकच साईडनं चपाती नाही लाटीत बसायचं, जे करून चपाती फुगत नाही. माझी अशा पद्धतीने दुसरी बी चपाती लाटून झाली आणि ती सुद्धा तव्यावर टाकून भाजून घ्यायची. सगळ्या चपात्या अशा पद्धतीने लाटून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एकीकडे दुर्वाला आणायला जायचं आहे, तिचा सुद्धा स्कूलचा टाईम झाला आहे सुटायचा. झटपट अशा चपात्या करून घेतल्या आणि एकीकडे माझ्या चपात्यासुद्धा रेडी झालेल्या आहे, पाहू शकतात. सगळ्या अशा चपात्या रेडी होऊन झाल्या. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या चपात्या करू शकतात. नाही तर तुम्हाला चार पुडाच्या आवडत असेल तुम्ही तशासुद्धा करू शकतात. मी अशाच करते, गोल याच्यातल्या गोल वाटी करून त्याच्यात उंडा भरून आणि मग चपात्या करते. तुम्हाला कशा आवडत्या तुम्ही लाईक कमेंट करून सांगा. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.